माऊली, तुम्ही पण माऊली झालात? हा, आता बोला ना.
पुढील येणाऱ्या सर्व
आता मी शांत झालो.
हा, बोला.
भावी नगरसेविका.
ओ काय हो?
तेच बोलते त्यांना.
नमस्कार मं नमस्कार मंडळी.
हे एक मिनिटावर आहे.
नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालो आहोत एवढी तयार होऊन फिरायला, कारण आज पप्पांचा आहे बर्थडे आणि आमचं सेलिब्रेशन वगैरे झालं आहे, पण मला व्हिडिओ करायला वेळ नाही मिळाला, सो आम्ही आता निघालो.
हो, हा फोन उचल, कोणाचा आहे? काय जाऊन माझ्याकडे नाही, माझ्याकडे.
मी मोबाईल घेऊन चालली.
तर आम्ही निघालो आहोत आळंदीला आणि ते पण ओलाने.
जा आतमध्ये तुम्ही.
दोघांनी जात मध्ये.
मागत आहे ना तुम्ही?
कसला?
म्हणजे वॉटरचा कंटेंट टाकतो आणि
प्युअर मिल्क असतं.
अरे पडली.
क्रीमी मिल्क.
दाखव कोण कोण आम्ही सगळे.
पप्पांचा बर्थडे असल्यामुळे सगळेजण फोन करतात आणि व्हिडिओ कॉल पण चालू आहे.
हा, दोन जावे बाकी माग.
राम राम.
अरे ओला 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 बरोबर, उबर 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 जिंदाबाद.
वला सुद्धा गेले. आणि मग वला काय नव्हतं काय
हा काय ठीक आहे.
व्लॉग बनवते मी, व्लॉग व्लॉग बनवते, व्लॉग. थांब.
जिथे जागा भेटेल तिकडे करतो. अरे हाँ हाँ, मिल गया.
आता आम्ही आळंदीला पोहोचलो आणि हा आळंदीचा घाट आहे.
वो अपना प्रीमियर लीग के लिए जो ये देना है अपना साइज का वगैरह, वो आपको मैसेज करके रखूँ या फिर मेल पे डाल दूँ?
इथं होतं करते.
कि मैं अभी होता है तो मैं उनको पूछता हूँ, तो एक ही साथ में डाल देते हैं.
इथे पोहोचलो आहोत आणि आता आम्हाला रस्ता क्रॉस करून त्या साईडला जायचंय. सो चला, स्टे ट्यून. हे पार्किंग एरिया, हे तिकडे इंद्रायणी नदीचा घाट आहे.
भाऊ, तुम्ही हाय
हा पूर्ण भाजी मार्केट आहे आणि इथे समोर असं इंद्रायणीचा घाट आहे.
भाऊ, पहिली वाढदिवसाच्या शुभेच्छा. बाकी नंतर आलोय म्हटलं आताच फळवाल्यांची धर्मशाळा कुठे आहे?
हे पूर्ण इकडे मार्केट आहे आतमध्ये, असं छान असं वरतून. अरे यार, साडी येते मध्ये. आणि हा पूर्ण इंद्रायणीचा घाट आहे.
इथे शनी मारुती मंदिर. त्याच्यानंतर इथून आम्ही पुढे जातोय. आता तिथं बघितलं की एक आजोबा होते, ते त्यांच्या काठीने रस्त्यावर आलेला कचरा बाजूला करत होते. आणि हे दृश्य ना खरंच छान वाटलं मला, कारण की त्यांना माहिती आहे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आपल्या माऊलीच्या इथे कचरा नाही झाला पाहिजे. हे आहे संत श्री ज्ञानेश्वर महाराज. इथे आम्ही हार घेतला आणि आमच्या चपला ठेवला आणि आम्ही दर्शनासाठी आतमध्ये निघालो.
ते मग खाली जाते आणि तिथं ते दहा फेऱ्या मारायला लागतात त्या वेगळ्या.
इथे खूप सारी जास्तच गर्दी आहे. आम्ही विचार करतो बाहेरूनच दर्शन घ्यावं.
मग आता काही बोलू नको, आम्ही गेलो नाही आतच नाही. हे बघ समाधी आहे इथे.
ही इथे लक्ष्मीनाथ यांची लक्ष्मीनाथ यांची समाधी आहे. तर केसरनाथ आणि
ते सगळ्या संतांचे समाधान आहे.
आतमध्ये जाऊन नाही घेऊ शकताय.
इथे संत.
त्यांचे त्यांचे हे आहेत ना शिष्य त्यांचे.
आणखी पुढे आम्हाला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बघायला भेटले. तिथून आम्ही पुढे गेलो अजान बागेमध्ये. तर तिथली पण पप्पांनी मला काही स्टोरी सांगितली आणि मी पण काही स्टोरी वाचली. ती अशी होती की वृक्ष किंवा अजान बाग हे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीशी एक जोडलेलं पवित्र ठिकाण आहे, जिथे संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेण्यापूर्वी काठी रोवली होती आणि त्याचा हा वृक्ष उगवला आहे, तर असं बोललं जातं. तसंच हा वृक्ष सातशे वर्षांपूर्वीपासून जिवंत आहे आणि या वृक्षाला योगवल्ली किंवा दातरंग असंही बोललं जातं. असं म्हणतात की त्या वृक्षाखाली जे पण संत ज्ञानेश्वरी पठण करतात त्यांना योग प्राप्त होतो. आम्ही सर्व बघून बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर सर्वांना माऊलीचा जो गंध होतो तो सगळ्यांना लावत होते. तर मम्मी पप्पांना पण इच्छा झाली की आपण पण लावावं, असं ते सुद्धा लावत होते.
नाही हो.
लावतो का चंदनाचा केळा केळा आहे. तुम्ही पण तुम्ही पण माऊली झाला तर अरे वा वा छान. तुम्ही पण जरा करायला पाहिजे होतं, तुम्ही चांगलं वाटलं असतं.
आम्ही आधीपासून लहानपासून
जसं तुम्ही म्हणताय.
आम्ही म्हणताय काय?
असं काय नाही, माऊली एकच असते सगळी.
आणि त्यांनी त्यांच्या बाजूला लावलाय.
माऊलीचा घाट. चला.
इंद्रायणी, हा इंद्रायणी घाट खूप सुंदर.
ए इथे इथे तिथे खाली नाही, वरती.
नाही ना, हे करायला पाहिजे ना आम्हाला.
पप्पा शूज घालून नाही जायचा.
गन लावायचं का?
मम्मीचा मम्मीचा काढ काढ काढ. इथे ये, इथे इथे टाक, इथे काढ. दोघींनी चप्पल काढ.
ये दोघाला
फोटो नाही काढत मी, व्हिडिओ काढतो, तू फोटो काढ. आरामात आरामात.
आम्ही तिथून निघालो आणि तिथून आम्ही शोधत होतो की आमच्या गावातले वारकरी संप्रदाय आळंदीत कीर्तन आणि हरिपाठ करण्यासाठी आले होते आणि त्यास त्यांच्यासोबत पप्पा पण येणार होते, पण पप्पा आधीच आले होते. आणि पप्पांचं असं होतं की आळंदीत माझ्या बड्डेच्या दिवशी आपण आळंदीलाच जायचं आहे, कारण मला त्यांना त्यांना भेटायचं सुद्धा आहे. सो आम्ही तिकडे निघालो.
थोडा आहे.
सोयी आहे
आहे
आले.
इथूनच.
बाबा, इथूनच हे आवाज मारतायत.
मग काय त्यांच्या गाड्या पण येतील. ते तिकडे जायचं होतं भाऊ.
इथे आमच्या गावातले लोक आलेत पारायणासाठी, त्यातले आमच्या घरातले भेटलेत.
उपस्थित सर्व वारकरी बांधवांना विनंती, कृपया आजूबाजूला जो मंडळी आहे त्यांनी कृपया आपण खाली गर्भमंडपात.
हम्म इथे छान अशी सोय आहे आळंदीमध्ये, म्हणजे जे पण वारकरी संप्रदाय येतात ते इथे असे रूम घेतात आणि या रूममध्ये राहतात. अशा आमच्या वाडीतून काही लोक आले त्यांनी. तिथून आम्ही निघालो पेटपूजा करण्यासाठी. तर तिथे जवळ होतं श्रीहरी प्युअर व्हेजमध्ये. तिथे सगळ्यांनाच ऑलरेडी भुका खूप लागल्या होत्या, त्यामुळे सगळ्यांनी जे जे ज्यांना पाहिजे ते तिथे मागवलं आणि मस्त असा जेवण केलं आम्ही.
खाली बघा मम्मी.
हा आता बोला ना, बोला.
पुढील येणारा सर्व खर्च आमच्या माननीय भावी नगरसेविका माननीय सौ
हा बोला.
माननीय सौ प्रतीक्षाताई आणि मोहिते धोबी यांच्याकडून होणार आहेत.
प्रतीक्षाताई मोहिते धोबी हे करणार आहे.
त्यांनी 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 त्यांची
याबद्दल टाळ्या.
कुमालीची सुकन्या.
हे घ्यावी.
Daughter of Sharad Rambhau Mohite.
हो, हे काय पण बोलते सगळं टाकणार आहे मी.
जाताना येताना आम्ही त्याच रस्त्याने, त्यामुळे जाताना येताना खूप छान छान असे व्ह्यूज आम्हाला बघायला भेटले की आळंद जिथे थोरल्या ज्ञानेश्वरांची पादुका होत्या ते पण आम्हाला बघायला भेटल्या.
हा. आम्ही तर आम्ही आता इथे पोहोचलेलो आहे.
लवकर.
जा.
थांब ना. आणि हा आहे theater. तर आम्ही आता आळंदीवरून निघालो आणि कल्याण नगरमध्ये आलोय आणि आमचा प्लॅन झालाय की मूवी बघण्याचा. कोणता? क्रांती ज्योती विद्यालय.
कशाला भूमी भूमीनी भूमी
सो आम्ही विद्या मूवी बघायला चाललोय. तर स्टे ट्यून, बाय. तर आम्ही आलो आहोत मूवी बघायला आणि आम्ही हा मूवी बघणार आहोत. पप्पांचा पप्पांचे पोझिशन <laughs> ठीक आहे तूच.
म्हणजे अंधार आहे.
म्हणजे
हा.
अंधारच असतो. बरोबर? म्हणजे अंधार आहे.
मी खूप लवकर आलेलो, त्यामुळे तिथे एवढं गर्दी नव्हती झाली, पण नंतर हळूहळू नंतर छान अशी गर्दी झाली.
बॅगवाल्याने.
या कथेतील सर्व पात्र व प्रसंग काल्पनिक आहेत. त्याचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी.
हम्म. पप्पा तर तीस वर्षानंतर theaterला आले, सो ते पण एकदम मनापासून मूवी बघत होते. मला खूप फार भारी वाटत होतं आम्हाला सर्वांना. आणि मध्ये मध्ये ते रडत सुद्धा होते. सो आम्ही तिथे त्यांची छोटी छोटी क्लिप करत होतो.
सिंधुदुर्ग ना? मुरुड मुरुड.
हम्म, मुरुड मुरुड. हे सर्व बघून ना आम्हाला आमची शाळा आठवते की सेम टू सेम आमची शाळा आहे अशीच. मी कधी गावाला गेली ना तर तुम्हाला पण दाखवेन आमची शाळा कशी आहे ती.
असं नाही करायचं. अरे अरे बाबा, मी नुसतं चालायला चाललोय.
तू घेणार भरारी, तू घेणार भरारी.
तर असा होता आमचा हा दिवस. खूप छान, खूप मजा केली आणि मूवीला जायच्या अगोदर खूप सारे असे अतरंगी फोटो काढले, ते की असे होते. तर हा असा होता माझा हा ब्लॉग. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.